आता या सगळ्याचा maharashtraच्या राजकारणावरती, समाजकारणावरती काय परिणाम होणार आहे यावरती आमची संपादकीय भूमिका आपण जाणून घेऊयात. सांगतायत आमच्या कार्यकारी संपादक sarita kaushik.
पूर्वी मनोज जरांगेंनी आपला हट्ट सोडला नाही. फडणवीसांकडून मराठा आरक्षण घ्यायचंच असा निग्रह केला आणि antarwali sarati सोडली. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून जरांगेंनी कायम देवेंद्र फडणवीसांना लक्ष्य केलंय, त्यांना व्हिलन ठरवलंय, त्यांच्या जातीपासून ते आईपर्यंत सगळा उल्लेख केलाय. प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टींचं खापर फडणवीसांवर फोडल्याचं आपण पाहिलंय. त्या तुलनेत सरकारमधील eknath shinde, ajit pawar हे नशीबवान ठरले आहेत आणि त्यांच्याप्रमाणे गेल्या चाळीस पन्नास वर्षातील सरकारमधील तमाम मंत्री संत्री आणि मराठा समाजाचे प्रस्थापित नेते सुद्धा नामानिराळे आहेत. आरक्षण देणं इतकं सोपं असतं तर आतापर्यंतच्या मोठमोठ्या मराठा नेत्यांनी, मराठा मुख्यमंत्र्यांनी ते कधीच देऊन टाकलं असतं आणि कायमस्वरूपी मराठा समाजाचे तारणहार म्हणून घेतलं असतं. पण ही बाब तेवढी सोपी नाही हे प्रत्येक राजकारण्याला माहिती आहे. पण प्रत्येक जण आपापला फायदा तोटा बघून गप्प आहे. ही लढाई रस्त्यावरची नसून कोर्ट कचेरीच्या किचकट नियमांची आणि घटनात्मक बदलाची आहे हे गरजवंत मराठ्यांनाही माहिती आहे. मात्र अनेक ठिकाणावरून निराशा पदरी पडलेला या समाजाला सध्या तरी मनोज जरांगेंच्या रूपात एकमेव आशेचा किरण दिसतोय हे पण नक्कीच आहे. पूर्वी.
धन्यवाद सरिता. आणि याबरोबरच वेळ झाली एका छोट्या ब्रेकची, पण तुम्ही कुठेही जाऊ नका, कारण ब्रेक नंतर बातमी आहे thackeray brothers च्या नव्या अध्यायाची. पाहत रहा zero hour.